नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अविरत या चॅनेलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नवरात्रीच्या या पवित्र उत्सवात आपण देवीच्या नऊ रूपांची आणि त्यांच्याशी संबंधित नऊ रंगांची माहिती घेणार आहोत. प्रत्येक देवीच्या रूपाचा खास अर्थ आहे आणि या नऊ रंगांमध्ये आपल्याला नवचैतन्य, शक्ती आणि भक्तीची अनुभूती मिळते. चला तर मग जाणून घेऊया या नवरात्रात कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी आणि कोणता रंग धारण करावा. नवरात्री उत्सवाचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा शारदीय नवरात्री उत्सव हा तीन ऑक्टोबरपासून साजरा केला जाणार आहे. नवरात्री उत्सवाच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुतांश जण व्रत, पूजन, हवन, पाठ आणि जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. शारदीय नवरात्री प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करत दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केले जाते. नवरात्री उत्सवावेळी काही ठिकाणी गरबा आणि रामलीलाचे आयोजन केले जाते. तर जाणून घेऊया नवरात्री उत्सवाच्या नऊ दिवसात केल्या जाणाऱ्या देवींच्या नऊ रूपांसह पूजाविधी याबद्दल सविस्तर माहिती. पहिली माळ देवी शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धनसमृद्धी येते असे मानले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. याशिवाय पूजेवेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीतील पहिल्या माळे दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. नवरात्रीतील दुसरी माळ देवी ब्रह्मचारिणी. देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते असे मानले जाते. देवीच्या दुसऱ्या माळे दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. नवरात्रीतील तिसरी माळ देवी चंद्रघंटा. देवी चंद्रघंटेची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापांमधून मुक्ती मिळते असे मानले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येते. या दिवशी राखाडी रंगातील वस्त्र परिधान केले जाते. देवी चंद्रघंटाला दूध अथवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात. नवरात्रीतील तिसऱ्या माळे दिवशी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करावे.
नवरात्रीतील चौथी माळ देवी कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी केशरी रंगातील वस्त्र परिधान करत पूजा केल्याने देवी प्रसन्न होते असे मानले जाते. केशरी रंग आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही म्हटले जाते. चौथ्या माळे दिवशी केशरी रंगाचे वस्त्र परिधान करावे. पाचवी माळ देवी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयाची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. देवी स्कंदमातेला केळ्यांचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच स्वस्थ राहते. पाचव्या माळे दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. सहावी माळ देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्यासंबंधित समस्या आणि भीती दूर होते आणि पूजा झाल्यानंतर मध अर्पण करावे. सहाव्या माळे दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. सातवी माळ देवी कालरात्री. देवी कालरात्रीची नवरात्री उत्सवाच्या सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारी संकटे दूर होतात. सातव्या माळे दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. आठवी माळ देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे मानले जाते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा. आठव्या माळे दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करावे. नववी माळ देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. या देवीची पूजा केल्यानंतर तिला तिळाचा नैवेद्य दाखवावा. नवव्या माळे दिवशी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे.
देवीच्या नऊ दिवसांच्या नऊ माळा झाल्यानंतर बारा ऑक्टोबर शनिवार या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. तर मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीच्या या पवित्रोत्सवात आपण देवीच्या नऊ रूपांची आणि त्या प्रत्येक रूपाशी संबंधित नऊ रंगांची माहिती घेतली. या नऊ रंगांमधून देवीचे विविध गुण आणि भक्तांवर होणारे तिचे आशीर्वाद यांचा अनुभव आपण घेतो. या नवरात्रीत योग्य रंग परिधान करून आणि भक्तिपूर्वक देवीची पूजा करून आपण सर्वांच्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी आणूया. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि आणखी अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.